नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sahitya sanwad आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan Lohwe. मित्रांनो, charuta Sagar हे मराठीमधले अत्यंत सुप्रसिद्ध असे कथाकार आहेत. त्यांनी कथा तर अनेक लिहिल्या, पण नागिन नावाची एक जरी कथा लिहिली असती तरी ते Marathi sahitya प्रांतामध्ये अजरामर झाले असते. मित्रांनो, एखाद्या लेखकाची, एखाद्या कथाकाराची एखादीच कलाकृती अशी असते की ज्याला अजरामर करून टाकते. चारुता सागरची अजरामर कथा नागिन मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. भाऊ आणि बापू हे दोघं सख्खे भाऊ खूप शेतामध्ये राब राब राबायचे. त्यामुळे झालं असं की त्या शेतीला चांगली बरकत आली होती. शेतामध्ये प्रचंड उत्पन्न व्हायचं, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी नांदत होती. सुखासमाधानाचं जीवन चाललं होतं, सगळं आनंदाचं जीवन चाललं होतं. ते दोघंही शेतामध्ये काम करत होते. दिवस डोळीवर आला होता, पण तरीही अजून चंद्रा भाकर घेऊन आली नाही. त्यामुळे त्यांना भीती वाटत तर होतीच होती, पण भूकसुद्धा लागली होती. भाऊ म्हणाला बापूला की बापू, अजून वहिनी आल्या नाही भाकर घेऊन, भूक लागली. तो म्हणाला हो रे, अजून आतापर्यंत यायला पाहिजे होती. चंद्रा घरातून निघणारच, पण निघता निघता तिचे पाय मात्र फार जड झाले होते. का मित्रांनो, तिच्या मनामध्ये एक अनामिक भीती दाटलेली होती. आता ही जी भीती दाटलेली आहे ही कोणाला सांगताही येत नव्हती आणि मनात ठेवताही येत नव्हती. सासू म्हणायची की जा की, त्यांना भूक लागली असेल, भाकर घेऊन जा. हो म्हणाली, पण मनातून कुठे हो म्हणाली. खरं म्हणजे तिला मनामधून प्रचंड भीती वाटत होती. कशाची? तर सापाची. तिला केव्हा तरी साप त्या शेतामध्ये दिसला होता आणि म्हणून तिला ते सापाची प्रचंड मनामध्ये भीती वाटत होती. कसं जायचं, काय जायचं. आणि म्हणून ती काहीतरी कारणं सांगू लागली की म्हणाली की वंशला घेऊन जाते ना. सासू म्हणाली की एका कामासाठी दोघी दोघी कशाला, तिला मागवून पाठवतो. आणि मग निघाली चंद्रा भाऊची आणि बापूची भाकर घेऊन निघाली. निघता निघता त्या पांदणीने जात असताना अचानक तिच्यासमोर काळा काळा साप उभा राहिला. जणू काही तिच्याकडेच पाहत होता, जणू काही चंद्राच्या अंगावर तो धावूनच आला होता. त्यामुळे प्रचंड भीती चंद्राला वाटली होती. काय जावं, कुठे जावं, कुणाला सांगावं. जणू काही एका सेकंदासाठी, काही क्षणासाठी पृथ्वीच थांबावी त्या पद्धतीने तिचं मन, मेंदू थांबलेलं होतं. ती एकाच जागेवर थिरकली, थांबली आणि त्या सापाकडे टकमक पाहू लागली. मागेही सरता येत नव्हतं, पुढेही जाता येत नव्हतं. काय करावं तिला काही सुचत नव्हतं. तेवढ्यात रामजा आला. रामजा म्हणाला की बाईसाहेब का बरं थबकल्या?
आणि पुन्हा तिकडे पाहते समोर चंद्रा, तर काहीच नाही. खरं म्हणजे साप समोर नव्हता, तर तिच्या डोक्यामध्ये होता, तिच्या मनामध्ये होता. प्रचंड भीती असल्यामुळे तिच्या मनामध्येच सापाची ती भीती होती. रामजाला कसं सांगावं, पण मात्र ती दचकत दचकतच होती. रामजा म्हणाला की चला बाईसाहेब, मी सोबत आहे. आणि मग ती रामजासोबत निघाली. शेतात आली. दोघांनी भाकरी खाल्ल्या, आनंदून गेले. भाऊ मात्र बाहेर गेला आणि बापू शेतामध्येच राहिला. बापू आणि चंद्रा ती त्या डेरेदार आंब्याच्या झाडाजवळ खाली बसली. हिरवकंच झाड आणि तेवढीच घनदाट सावली. त्या सावलीमध्ये दोघंही बसले. खरं म्हणजे शेतात कुणीच नव्हतं. यांचं लग्न नुकतंच झालं होतं, 2-3 वर्ष झाले असतील. तारुण्याने मुसमुसलेली ही पोरं त्या आंब्याच्या सावली, घनदाट सावलीमध्ये बसली. आणि असं वाटत होतं त्यांना की इथे आता कोणीच येऊ नये आणि हा दिवस कधी संपूच नये. दोघंही एकमेकांच्या गळ्यामध्ये, एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून दोघंही बसली. जणू काही हा दिवस संपूच नये असं त्यांना वाटत होतं. दोघंही प्रेमाच्या गुलुगुलू गोष्टी सांगत होते. दोघंही आपल्या मनातली गोष्ट एकमेकाच्या कानामध्ये सांगत होते. नजरे नजरेने इशारा करत होते. ओठांच्या हालचाली होत होत्या आणि जणू काही त्यांना सारा आसमंतच प्रेमाने भरलेला दिसत होता. प्रेमाचा तो क्षण दोघंही अनुभवत होते. आणि असं तो क्षणाने, प्रेमाच्या क्षणाने ओथंबलेले असताना अचानक त्या चंद्राची नजर एका झुडपाकडे जाते आणि झुडपातून जणू काही तिच्याकडे नागिन डोळे लावून एक टक पाहते आहे असं तिला वाटलं. प्रचंड भीती वाटली. जणू काही ती आपल्यालाच पाहते आहे आणि आपल्यावरती राग धरून आहे, जणू काही आपल्याला दंश करते की काय, एवढी भीती त्या चंद्राला वाटली. आणि चंद्रा त्या बापूला सांगते की पहा, ती नागिन तिथे आहे. आणि बापू त्या नागिनकडे पाहतोय. पाहिल्याबरोबर एखादा जन्मोजन्मीचा वैरी समोर यावा आणि समोर आल्याबरोबर त्याला पाहून आपल्या मनात प्रचंड राग द्वेष निर्माण व्हावा अशा पद्धतीने त्या नागिनला पाहून बापूच्या मनामध्ये राग निर्माण झाला. का निर्माण झाला? मुंगूस हा नागाचा शत्रू आहे, त्याच पद्धतीने बापूसुद्धा नागाचा शत्रू आहे. लहानपणापासूनच बापूला नागाची भीती वाटत नव्हती, तर ते शत्रुत्व होतं. आणि म्हणून गावातून कोणी बोलवायला आलं की नाग निघाला, तसाच भाऊ जायचा आणि नाग मारायचा. तिथे नागिन दिसली ती. भाऊला राग आला आणि भाऊला वाटलं की आपल्याकडे पाहते आहे, तिला मारलं पाहिजे. का तर मारलं पाहिजे बस. तसाच तिथला एक फोकटा तोडला आणि तिच्याकडे धावायला लागला. चंद्रा म्हणाली की नको नको, नका मारू, नका मारू, नका मारू.
तेवढ्यामध्ये दुसरा एक नाग दिसला आहे. खरं म्हणजे नाग आणि नागिन दोघीही तिथे आजूबाजूलाच होते. खरं म्हणजे नाग आणि नागिन दोघमेकांचं एकमेकांचं ते एकमेकांकडे पाहत होते, एकमेकांच्या मागावर होते. खरं म्हणजे ते माजाचे साप होते, माजावर आलेले साप होते. सोप्या भाषेमध्ये ते लागीचे साप होते. जेव्हा नाग आणि नागिन प्रणय क्रीडा करतात तेव्हा ते दोघंही एकमेकांना आवाहन करतात आणि एकत्र येतात. तशा पद्धतीने एकत्र आलेले साप होते. दोघंही दिसले. दोनही नाग दिसल्याबरोबर बापूला प्रचंड राग आला आणि फोकटा तोडून त्या नागाच्या मागे धावायला लागला. चंद्रा ओरडतच होती, नका मारू नका मारू, पण बापू कुणाचं ऐकत नाही. बापूला वाटलं माझावर आले, मारलं पाहिजे लेकांना यांना सापांना. आणि तसाच बापू त्या नागांना मारायला निघाला. नागही कुठे आपली बापूची नजर त्या नागावर थिरकत नव्हती. एवढ्या प्रचंड वेगाने त्या नागिनकडे नाग आकृष्ट होत होता. नागिन तशीच वेगाने पळत होती. तेवढ्याच वेगाने तिला पकडण्यासाठी नागसुद्धा तिच्या मार्गाने जात होता. जणू काही दोघांचं युद्ध नव्हे तर ते प्रेमाचं युद्ध चालू होतं. दोघांना कोण कोणाला पकडते अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये जणू काही स्पर्धा चाललेली होती. आणि स्पर्धा तरी कशी, त्यांचं धावणं तरी कसं, तर विजेचा प्रचंड क्षणार्धात आघात व्हावा त्या पद्धतीने, वीज तडपावी त्या पद्धतीने ते दोघंही तेवढ्या चपळपणे एकमेकांकडे जात होते. बापूला वाटलं की यांना मारायचं असेल तर एकाच झटक्यात दोघांनाही मारलं पाहिजे, कारण एकाला मारलं तर दुसरा डूख धरेल आणि दुसरा आपला जीव घेईल, म्हणून दोघांनाही मारलं पाहिजे. भाऊ बेभान होऊन, बापू बेभान होऊन त्या सापाच्या मागे लागला, नागाच्या मागे लागला. बापूला वाटलं की मारायचं ते एकाच झटक्यात मारलं पाहिजे. नाग तसाच त्या नागिनकडे जोऱ्याने पळत होता. त्या भाऊने बापूने असा एक फोकटा त्या नागाला मारला आणि अचानक सळसळणारा नाग जागच्या जाग्यावर थिरावला, कोसळला. त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. आडवे ताडवे आळोखे पिळोखे घेऊ लागला आणि तसाच जाग्यावर तो मरून राहिला. नागिनने एक क्षणार्धात त्याला पाहिलं आणि वाटलं तिला की आपल्या आपल्या प्रियकराला बापूने मारलंय. तशीच ती पळाली, पण पळाली कुठे? कोणत्या तरी झुडपामध्ये लपून तिथून त्याला पाहत होती की आपला प्रियकर असा जमिनीमध्ये मातीवर लोळलेला आहे, तो मरतो आहे. मारणारा कोण? तर बापू आहे. बापूही पिसाळलेला होता. तिकडे नागिन आपल्या प्रियकराला मारलं म्हणून ती पिसाळली होती आणि नागिनला आपण मारू शकलो नाही म्हणून बापू पिसाळलेला होता. चंद्रा मात्र जीवांच्या आकांताने ओरडत होती, कशाला मारलं, कशाला मारलं.
बापू आणि नागिन दोघंही एकमेकांचा जणू काही सूड घेणार म्हणून पिसाळलेले होते. बापूने खूप शोधलं, खूप शोधलं, खूप शोधलं, पण नागिन कुठे मिळाली नाही. नागिनने खूप जीव लावला होता तिच्या प्रियकराला, पण प्रियकर मात्र आता निघून गेलेला आहे. हे प्रचंड दुःख, प्रचंड सल घेऊन नागिन निघाली. 2 दिवसानंतर त्या नागाला बापूने खड्डा करून आणि चंद्राने हळद कुंकू लावून त्यामध्ये पुरलंय. खरं म्हणजे विधिवत त्याचं दफन केलंय, पण चंद्राच्या मनातून नागाची भीती काही जात नव्हती. असाच एक प्रसंग लहानपणी चंद्राच्या आयुष्यामध्ये घडला. खरं म्हणजे ती आईकडे असताना एकदा रात्री झोपली असताना अचानक तिच्या अंगावर साप पडला. अशी दचकून उठली की अंथरूणच ओलं केलं. सापाची प्रचंड भीती असणारी ती चंद्रा आणि सापावर भयंकर राग असणारा तो बापू, दोघेही पती पत्नी, पण सापाच्या बाबतीत मात्र दोघांचंही तत्व असं वेगवेगळं. एकाला प्रचंड भीती वाटते तर दुसऱ्याला सापाचा प्रचंड राग वाटते. आता बापूला हे लहानपणापासून साप मारण्याचा छंदच होता. का बरं बापूला त्या नागाबद्दल एवढी प्रचंड वैर होतं, एवढा राग होता? याचं मूळ आपल्याला त्याच्या बापामध्ये दिसतं.